नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे त्र्याहत्तर क्विंटल. किमान दर आहे चार हजार तीनशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर तोच आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बीड. आवक आलेली पंचवीस क्विंटल. किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे तीन हजार नऊशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड, जिल्हा परभणी. आवक आलेली वीस क्विंटल. किमान दर आहे चार हजार तीनशे, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली चार क्विंटल. किमान दर, कमाल दर आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये.